हल्ली तरुण वयामध्ये दिसणाऱ्या हार्ट अटॅकचं वाढतं प्रमाण हा चिंतेचा विषय बनत चाललेला आहे. पूर्वी 60-70मध्ये हार्ट अटॅक यायचा, पण आता 30-40मध्ये हार्ट अटॅक येतो आणि याचं कारण महत्त्वाचं आहे ते म्हणजे ह्यांची बिघडलेली जीवनशैली आणि ह्यांचा चुकीचा आहार. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत आणि आपण याच्यातून काय मार्ग काढता येईल का ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तरुण वयामध्ये येणारा हार्ट अटॅक हा कोणत्या गोष्टींमुळे कारणीभूत ठरतो त्या गोष्टी बघूयात. त्याच्यामध्ये सर्वात जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या ज्या बाहेरच्या गोष्टी आहेत किंवा एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत आणि तुम्ही स्वतःहून इंटरनली जे घेता, खाता पिता, तुमच्या ज्या सवयी आहेत ते इंटरनल फॅक्टर्स, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या कारणीभूत आहेत. तर एक्सटर्नल फॅक्टरमध्ये मोडणाऱ्या तीन गोष्टी कोणत्या? एक तर तुमची बिघडलेली जीवनशैली, चुकीची लाईफस्टाईल, दुसरं म्हणजे तुम्ही घेणारा जो वाढता स्ट्रेस आहे, तिसरं म्हणजे न्यूक्लिअर फॅमिली. तर आता लाईफस्टाईल जी आहे म्हणजे चुकीची बिघडलेली जीवनशैली, याच्यामध्ये तुमचा जॉब प्रोफाईल कसा आहे, तुम्ही नाईट ला जात असाल किंवा नाईट तुमचं वर्किंग आवर्स असतील, दिवसभर तुम्ही झोपत असाल किंवा तुमची खाण्याची वेळ, झोपण्याची वेळ याच्यामध्ये समतोल नसेल, कधीही उठायचं, कधीही झोपायचं, कधीही खायचं जर असं असेल, किंवा व्यायामाचा अभाव, फिजिकल जी ॲक्टिव्हिटी असते ती योग्य प्रमाणात करत नसाल, इनॅक्टिव्ह असाल, सिडेंटरी लाईफ असेल, फक्त कम्प्युटर आणि तुम्ही, अशा जर गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असेल तर हे एक निमंत्रण असतं हार्ट अटॅक यायला. कारण जेवढं तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहता तेवढं तुमच्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशन किंवा तुमचे स्नायू हे मजबूत होतात आणि तुम्हाला जो तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल, चुकीचं फॅट वाढण्याची जी प्रोसेस आहे ती होत नाही आणि तुम्ही ॲक्टिव्ह राहणं फार गरजेचं आहे. फिजिकली इनॅक्टिव्ह राहणं हे तुम्हाला महागात पडू शकतं. तुम्ही तुमच्या सिडेंटरी लाईफमधून बाहेर पडायला हवं. महिला असू देत, पुरुष असू देत, तुम्ही तुमचं रुटीन एक व्यवस्थित एस्टॅब्लिश करणं फार गरजेचं आहे. सकाळी उठून प्राणायाम करणं किंवा 30 मिनटं स्वतःसाठी देणं हे फार गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो स्ट्रेस, चिंताग्रस्त राहणं हे सुद्धा हृदयविकाराचं आमंत्रण होऊ शकतं. विनाकारण छोट्या छोट्या गोष्टींवर चिंता करणं, स्ट्रेस घेणं, तर ह्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी काय करता येईल याच्यावर तुम्ही सेल्फ परीक्षण करणं फार गरजेचं आहे. कुठल्या गोष्टी इग्नोर करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींपासून दूर राहायला पाहिजे, याचं आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. तिसरं म्हणजे महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की न्यूक्लिअर फॅमिली. आता हा महत्त्वाचा का मॅटर आहे? आधी कसं असायचं, घरामध्ये 4-5 म्हातारी लोकं असायची, मोठी फॅमिली असायची, जॉईंट फॅमिली असायची, 2-3 कुटुंब एकत्र असायची. त्यामुळे काही दुखलं फुकलं म्हणजे काही झालं, तुम्हाला त्रास झाला तर आपण एकमेकांशी शेअर करायचो, एकमेकांना आपल्या गोष्टी सांगायचो आणि यामध्ये काय व्हायचं, तुमचं मन हलकं व्हायचं, तुमचा स्ट्रेस कमी व्हायचा. पण आता काय होतंय की तू आणि मी असं झालेलं आहे, आपण आणि आपली 2 मुलं, बाकी काहीच नाही. मग आपल्याला कोणाशी मन मोकळं करता येत नाही, आपल्याला कामात आलेला स्ट्रेस वाढत चाललेला असतो आणि ह्या न्यूक्लिअर फॅमिलीमुळे सुद्धा तरुण वयामध्ये वाढतं हार्ट अटॅकचं प्रमाण वेगाने बघायला मिळत आहे, कारण त्यांना मन मोकळं करायला कुठे स्पेस मिळत नाही. तर हे झाले एक्सटर्नल फॅक्टर. आता दुसरा महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे इंटरनल फॅक्टर. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत, आपण काय खातो काय पितो याचा परिणाम आपल्या शरीरावर कसा होतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जसं म्हणतात की तुम्ही तूप खाल्लं की तुम्हाला रूप येतं, तसंच आपण चांगलं खाल्लं, सात्विक भोजन घेतलं तर आपल्याला तसे परिणाम दिसायला लागतात, आपल्याला चांगले पॉझिटिव्ह विचार यायला लागतात, आपण आनंदी दिसतो, फ्रेश आपल्याला वाटतं. पण त्याच उलट जर आपण शिळं किंवा खूप स्पायसी, प्रोसेस, पॅक किंवा बाहेरचं पदार्थ जास्त प्रमाणात खात असू तर आपल्या शरीरावर दिसणारे वाईट परिणाम हे हार्ट डिसीजपर्यंत कन्वर्ट होऊ शकतात. तर ते कसं, याचंच आपण सविस्तर चर्चा करणार आहोत की हार्ट डिसीज आणि आपले जे इंटरनल फॅक्टर हे कशा रीतीने काम करतात. त्याच्यामध्ये 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत इंटरनल फॅक्टरमध्ये, त्या म्हणजे तुम्ही खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये ह्या 3 गोष्टी जर टाळल्या तर नक्कीच तुम्ही फ्युचरमध्ये हार्ट अटॅक येण्यापासून दूर राहाल. कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या आहारामध्ये चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर केला आणि चुकीच्या प्रमाणात त्याचा वापर केला तर आपल्या हृदयावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो किंवा आपल्या आरोग्यावर एकंदरीत वाईट परिणाम होऊ शकतो, ते बघूयात. तर ह्या 3 गोष्टींपैकी पहिली गोष्ट आहे ते म्हणजे मीठ, दुसरी गोष्ट आहे साखर आणि तिसरी गोष्ट आहे सॅच्युरेटेड फॅट म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल. तर ह्या 3 गोष्टी जर तुम्ही योग्य प्रमाणात नाही घेतल्या किंवा तुम्ही चुकीच्या प्रमाणात घेतल्या तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. तर जास्त मिठाचा वापर आपल्या आरोग्यावर कसं घातक ठरू शकतो ते बघूयात. WHO नुसार म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार आपण दिवसभरातून 5 ग्रॅम सॉल्ट वापर करू शकतो. 5 ग्रॅमपेक्षा तुम्ही जास्त प्रमाणात जर मिठाचा वापर केला तर ते आपल्या आरोग्यावर घातक परिणाम करतं, जसे की कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज म्हणजे हृदयविकाराशी संबंधित आजार त्यामुळे वाढतात. दुसरं म्हणजे तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास होतो. जास्त प्रमाणात जर शरीरात आपल्या सोडियमचं प्रमाण वाढलं तर ते आपल्या आरोग्यास घातक ठरतं. म्हणून मिठाचा वापर हा 5 ग्रॅम पर डे एवढाच करावा.
रिसर्चमध्ये असं बघायला मिळालेलं आहे की इंडियामधील 70 ते 80% लोक हे अडीच पटीने मिठाचा वापर रोजच्या आहारामध्ये घेत आहेत. जिथे डेली रिक्वायरमेंट ही 5 ग्रॅम पर डे अशी आहे, तिथे ते 11 ग्रॅम पर डे एवढं मिठाचा वापर करत आहे. आणि यामुळेच हृदयविकाराचे आजार, हाय ब्लड प्रेशरचा त्रास, कोलेस्ट्रॉलचं वाढतं प्रमाण आणि हार्ट अटॅकचं वाढतं प्रमाण इंडियामध्ये वाढलेलं आहे, कारण चुकीच्या पद्धतीने मिठाचं सेवन करणं. आणखी एका स्टडीमध्ये असं पब्लिश केलं आहे की जर योग्य रीतीने मिठाचं सेवन तुम्ही तुमच्या आहारात घेतलं तर 2.5 मिलियनपर्यंत डेथ रेट म्हणजे मृत्यूदर हा कमी होऊ शकतो. म्हणजे मिठाचं सेवन हे किती भयंकर असेल जर तुम्ही योग्य प्रमाणात नाही घेतलं तर, याचा अंदाज तुम्हाला आलेलाच असेल. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर ते म्हणजे शुगर, साखर. दिवसभरातून साखर आपण किती आपल्या शरीरात गेली पाहिजे ते बघूयात. 1 चमचा म्हणजे 4 ग्रॅम एवढी साखर असते. जवळपास तुम्ही 24 तासांमध्ये 6 चमचे साखर म्हणजे 24 ग्रॅमपर्यंत साखर घेऊ शकता. त्यापेक्षा जर जास्त प्रमाणात तुम्ही साखर घेतली तर तुम्हाला नक्कीच हृदयविकार, हाय ब्लड प्रेशर किंवा डायबिटीससारखे आजार होऊ शकतात किंवा कोलेस्ट्रॉल वाढण्याचं प्रमाण वाढू शकतं. रिसर्चमध्ये असं बघायला मिळालेलं आहे की ज्या लोकांच्या आहारामध्ये 25% सोर्स हा साखरेचा असतो, अशा लोकांना 100% हृदयविकाराचा आजार किंवा डायबिटीससारखा आजार किंवा हाय कोलेस्ट्रॉल वाढण्याचा आजार होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. म्हणूनच साखर ही योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर ते म्हणजे सॅच्युरेटेड फॅट. अमेरिकन हार्ट असोसिएशननुसार आपण आपल्या आहारात 5% कमी प्रमाणात जर सॅच्युरेटेड फॅट वापरत असू तर ते आपल्या आरोग्यास घातक ठरत नाहीत. 5% जास्त प्रमाणात जर तुम्ही सॅच्युरेटेड फॅट वापरत असाल तर ते विविध आजारांना निमंत्रण देतं, जसं की ओबेसिटी, लठ्ठपणा, दुसरं म्हणजे metabolic syndrome, diabetes, sugar, hypertension, रक्तातील जे खराब चरबी आहे म्हणजे जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे ते वाढलं जातं. तिसरं म्हणजे कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज, हृदयविकार किंवा हार्ट अटॅक यासाठी कारणीभूत ठरतं. तर सॅच्युरेटेड फॅट हे कमी करणं फार गरजेचं आहे. सॅच्युरेटेड फॅट हे कोणत्या गोष्टींमधून मिळतात ते बघूयात. सर्वात प्रथम म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड, जे ॲनिमल प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये मटन, मासे, रेड मीट, चिकन, बीफ ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा सी फूड याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्त प्रमाणात असतात. तसेच जे तळलेले pack, process, ready to eat, easy to eat, 2 मिनिटात होणाऱ्या ज्या पदार्थांची प्रोसिजर आहे किंवा जे पॅक प्रोसेस फूड आहे अशामध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्त असतात. विविध प्रकारचे जी तेलं आहेत तेलांमध्ये सॅच्युरेटेड फॅट पण असतात जास्त प्रमाणात. तुपामध्ये पण सॅच्युरेटेड फॅट असतात, पण ते कमी प्रमाणात असतात. म्हणजे हे सॅच्युरेटेड फॅट आपल्याला ॲनिमल प्रोडक्टमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतात. म्हणून नॉन व्हेजिटेरियन जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये हार्ट डिसीज किंवा ओबेसिटी किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज यांचं प्रमाण जास्त बघायला मिळतं, कारण त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्त असतात. दुसरं म्हणजे की आपल्याला काय करायचं आहे, अनसॅच्युरेटेड फॅट ज्याच्यामध्ये चांगले कोलेस्ट्रॉल आहेत, जे आपल्या शरीराला घातक नाहीत किंवा जे आपल्या शरीरातील चरबी वाढवत नाहीत असे कोलेस्ट्रॉल किंवा चांगले फॅट, गुड फॅट म्हणतो, ते आपल्या आहारातून घेणं फार गरजेचं आहे. अनसॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण वाढवणं फार गरजेचं आहे. अनसॅच्युरेटेड फॅट आपल्याला ड्रायफ्रूट्समधून, बदाम, अक्रोड, काजू, पिस्ते, शेंगदाणे, खारका याच्यामधून मिळतं आणि अनसॅच्युरेटेड फॅट हे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. आता आपण बघितलं की कसे एक्सटर्नल फॅक्टर किंवा इंटरनल फॅक्टर हे आपल्याला हृदयविकारासाठी आमंत्रण देतात. फास्ट रिव्हिजन करूयात. एक्सटर्नल फॅक्टर कोणते? एक तर चुकीची बिघडलेली जीवनशैली, स्ट्रेस दुसरं, तिसरं म्हणजे की न्यूक्लिअर फॅमिली. इंटरनल फॅक्टरमध्ये 3 पदार्थ योग्य प्रमाणात घ्यायचे आहेत, मीठ, साखर आणि सॅच्युरेटेड फॅट. याच्याबरोबर आपल्याला आणखी काय करायचं आहे, एक तर तुम्हाला 7 ते 8 तासांची झोप घेतलीच पाहिजे. तुमच्या जेवणाच्या झोपेच्या वेळा तुम्हाला पाळल्या पाहिजेत. दुसरं म्हणजे तुम्हाला तुमचं माइंड रिलॅक्स होण्यासाठी मेडिटेशन करायचं आहे किंवा स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम करायचा आहे. याचबरोबर आपल्याला फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवायची आहे. त्यासाठी रोज आपल्याला 30 मिनटं एक्सरसाइज करायचाच आहे. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन करायचं आहे आणि तुम्हाला जर चुकीच्या बॅड हॅबिट्स असतील त्या बंद करायच्या आहेत. त्याच्यामध्ये स्मोकिंग, धूम्रपान किंवा मद्यपान, अल्कोहोल हे कमी करायचं आहे. गुटखा, पान मसाला, तंबाखू यांचं सेवन कमी करायचं आहे. आता लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर असा संकल्प करा की मला वेळ पडली तरच मी बाहेरचं खाईल, मी घरात जे बनलेलं आहे सात्विक भोजन घेईल, मी मिठाचा, साखरेचा किंवा सॅच्युरेटेड फॅटचा योग्य प्रमाणात माझ्या आहारात त्याचं सेवन करेल आणि मी फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवेल, स्ट्रेस कमी घेईल, मेडिटेशन करेल, असा संकल्प करा आणि हृदयविकारापासून स्वतःला दूर ठेवा. तर आता शेवटी जाताना एकच की ह्या pack process food, ready to eat किंवा इझी टू ईट जे पदार्थ आहेत त्या तिन्ही पदार्थामध्ये सॅच्युरेटेड फॅट, शुगर आणि मीठ असतं, म्हणून हे पदार्थ आजपासून खाण्याचं टाळा. खूपच गरज वाटली तरच खा, पण हे खाण्याचं टाळा आणि हृदयविकारापासून दूर राहा. काळजी घ्या, सतर्क राहा, आनंदी राहा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.